लिंबूचं झाड जे आपण एक दोन वर्षापूर्वी लावलं होतं, छान तुम्ही बघू शकता बऱ्याच ठिकाणी लिंबू लागलेले आहेत. एक दोनदा मी हे तोडून याचा रससुद्धा बनवला होता, लिंबू सरबत. तर फार छान असं लागतं. हे कलमचं झाड आहे, तुम्ही पण घरी आणून लावून याचं दोन वर्षामध्ये फळ घेऊ शकता. बघा तुम्ही, याची साईज अजून मोठी होऊ शकते. थोडंसं पिवळसर होत आलं की समजायचं ते पिकत चाललेलं आहे, मग ते तुम्ही काढून त्याचा घरी किचनमध्ये उपयोग करू शकता. बऱ्याच ठिकाणी लागले, तुम्ही बघू शकता. हे बघा भरपूर लागलेले आहेत, अगदी खालपर्यंत लागलेले आहेत
एक दोन काढा ना घरात यूज करण्यास, मोठे काढा.
मोठे.
हा तो आहे, तो मोठाच आहे.
हां
हा हा एक आहे खाली.
बस,
आहे पण इथे पण मोठा आहे. येलो थोडंसं ये हा बघा.
हा
हम्म.
छोटा आहे तो, तुटला जाऊ दे आता, बस झाले.
हम्म.